नमस्कार मंडळी, आज आपण की नाही मस्तपैकी गावरान पद्धतीची काटेरी वांग्याची झणझणीत अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. तर इथे मी पाव किलो वांगी घेतली आहे काटेरी. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे वांगं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला वांगं कीड वगैरे असेल वांग्यामध्ये ते सुद्धा कळते आणि याचे काटेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे, म्हणजे खाताना आपल्याला ते लागणार नाही आहे. अशा पद्धतीने मी सगळी वांगी कापून घेते आहे आणि आपल्याला ही वांगी कापल्यानंतर एका मिठाच्या पाण्यामध्येही टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपली वांगी ही काळी पडणार नाही आहे. ही सगळी वांगी मी ह्या मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घेते आहे. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे, त्यासाठी थोडेसे शेंगदाणे मी भाजून घेते आहे. हे अर्धा वाटी शेंगदाणे आहे. तुम्हाला जसं रस्सा बनवायचा आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही शेंगदाणे कमी जास्त घेऊ शकता. थोडेसे भाजले आहे. आता यामध्ये थोडे तीळसुद्धा मी भाजून घेते आहे. तीळ आणि शेंगदाण्याचा जो मसाला बनवणार आहे तो मस्त लागतो बरं का वांग्याच्या भाजीमध्ये. थोडेसे हे सुके खोबरे आहे ते सुद्धा आपण भाजून घ्यायचे आहे. भाजताना मी काही तेल टाकले नाही, असे सुकेच भाजले आहे. हे थोडेसे लालसर झाले, आता आपण हे काढून घेणार आहोत. ह्याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून आता हा कांदा भाजून घेणार आहोत. हा कांदा थोडासा मी लांब लांब कापला आहे, तुम्ही लहान बारीक कापला तरी चालेल. आता ह्याच कांद्यामध्ये थोडासा लालसर झाल्यानंतर थोडेसे मिरे आणि लवंग, दालचिनी, लसूण, आलं हे सुद्धा मी भाजून घेते आहे. 1-2 मिनिटासाठी फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला कांदा लाल झाला, आता मी काढून घेते आहे. ते शेंगदाणे आणि हे तीळ थोडेसे थंड झाले. आता हे यामध्ये थोडंसं लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ हे टाकून मिक्सरला मी बारीक करून घेते आहे. थोडीशी पावडर करायची आहे, एकदम बारीक काय करायचं आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हे वाटण आपलं तयार झालं आहे. आता हे वाटण साईडला ठेवून आपण आता हा मसाला जो भाजून घेतला होता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, धणे पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि हळद, थोडीशी जिरी पावडर, मीठ हे टाकून हे मिश्रण आपल्याला मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असा बारीक पाणी टाकून वाटून घ्यायचा आहे. माझी आई की नाही अशा पद्धतीचे रस्सा भाजी वांग्याची मस्त बनवते. तिच्या हाताला एकदम छान अशी चव आहे. आज मी तिच्याच पद्धतीचा रस्सा भाजी बनवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, अशा पद्धतीने हे वाटण तयार झालं आहे. आता आपल्याला काय करायचं, हे वांगी आपण कट केली होती की नाही ती पाण्यातून काढून घेतली आहे. त्यामध्ये तीळ आणि आपण शेंगदाण्याचा जो मसाला तयार केला होता तो यामध्ये भरून घ्यायचा आहे. सगळ्या वांग्यामध्ये मस्त असा मसाला भरून घ्यायचा आहे, भरभरून असा भरून घ्यायचा आहे. कढईमध्ये थोडं तेल टाकून जिरी मोहरीची फोडणी घ्यायची आणि वाटलेला मसाला या तेलामध्ये टाकून घ्यायचा. अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला छान असा परतून घ्यायचा.
तेल सुटण्यासाठी आपल्याला 2 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला तेल सुटलं आहे मसाल्याला. आता भरलेली वांगी होती आपण साईडला ठेवलेली, ती या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आहे. छान एकदा हलवायचं. मस्तपैकी हलवल्यानंतर यामध्ये उरलेला सगळा मसाला टाकून घ्यायचा. आणि आपल्याला आता काय करायचं आहे, यामध्ये पाणीसुद्धा टाकायचं आहे. पाणी जेवढं आपल्याला रस्सा भाजी बनवायची की नाही म्हणून आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा पातळ पाहिजे त्या पद्धतीने मसाल्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे छान असं झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी शिजून द्यायचं आहे. 10-15 मिनिटांनंतर आपण पाहूया आपले वांगी शिजली आहे की नाही, चेक करूया. तर मस्तपैकी आपली वांगी शिजली आहे. एक वांग बघते मी शिजलं आहे की नाही. तर आपलं वांग हे छान असं शिजलं आहे. आता काय करायचं, मस्तपैकी गरम गरम बाजरीची भाकरी घ्यायची आणि एका डिशमध्ये हे छान असं कालवण घ्यायचं वांग्याचं. आम्ही आमच्या घाटावरती की नाही रस्सा भाजीला कालवण बोलतो. आणि मस्तपैकी कांदा, लिंबू याच्याबरोबरती हे भाकरी चुरून मस्त कालवण एन्जॉय करायचं. आजची ही वांग्याची रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली तर लाईक आणि कमेंट्स आणि चॅनलला जाता जाता पटकन सबस्क्राईब करून घ्या. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.